मांजरगाव येथील दुधना नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचे काम अत्यंत बोगस. पहिल्याच पुरात भिंतीला तडे, शेजारील शेतकऱ्यांचं नुकसान. बोगस काम करून अधिकारी कंत्राटदार फरार. चौकशी करून अधिकारी कंत्राटदारावर कारवाई करावी, शेतकऱ्यांनी केली जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. बदनापूर तालुक्यातील मांजरगाव येथे माहे एप्रिल 2025 मध्ये कोल्हापुरी बंधाऱ्याचे बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालं असून त्यांची संरक्षण भिंत पहिल्याच पुरात पूर्णपणे ढासळली आहे. ह्या कामात सिमेंट, लोखंड अत्यंत कमी प्रमाणात वापरण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोल्हापुरी बंधाऱ्याची सदर भिंत कोसळून त्यास लगत शेतकरी कयूम शेख अकबर यांची शेतजमीन, जिचा गट क्रमांक 96 मधील शेतजमीन खंगाळून वाहून गेली आहे व त्यात असलेल्या पिकांचे नुकसान झालेले आहे. सदर बंधाऱ्यांची उंची कमी असल्यामुळे सदरचे पाणी अडवले गेले नसल्यामुळे लगत असलेल्या शेतीचे नुकसान झालं आहे व 5 महिन्यातच कोल्हापुरी बंधाऱ्याला तडे जाऊन वाहून गेला आहे. मांजरगाव येथील बंधाऱ्याची चौकशी करून संबंधित अधिकारी कंत्राटदार यांची चौकशी करून संबंधित योग्य ती कारवाई करण्यात यावी व खराब झालेले काम पुन्हा करण्यात यावे, अशी तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे शेतकरी कयूम शेख अकबर यांनी केली आहे.